Bigg Boss मराठीचा नवा सीझन सुरू झाला असून यंदा घरात 16 महारथी दाखल झाले आहे. बिग बॉस मराठीच्या घरात एकीकडे सदस्यांना पाणी नसणं, नाश्ता न मिळणं या अडचणींचा सामना करावा लागतोय. त्यामुळे सदस्यांची चांगलीच चिडचिड होताना पाहायला मिळत आहे. एकंदरीतच पहिल्या दिवसापासूनच सदस्यांचं खरं रूप प्रेक्षकांसमोर येणार आहे. मराठी मनोरंजन सृष्टीतील हरहुन्नरी अभिनेत्री वर्षा उसगावकर आणि आपल्या सौंदर्याने अनेकांना घायाळ करणारी बॉलिवूड अभिनेत्री निक्की तांबोळी यांच्यात पहिल्या दिवशीच तू तू मै मै झालेलं पाहायला मिळणार आहे. घर म्हटलं की एकत्र नांदता नांदता भांड्याला भांड लागणंच. त्यामुळे बिग बॉस मराठीच्या घरातही सदस्यांमध्ये तू तू मै मै झालेलं पाहायला मिळेल. बिग बॉस मराठीच्या आजच्या भागात वर्षाताई मेकअप करताना दिसून येत आहे. दरम्यान निक्की येऊन वर्षाताईंना म्हणते, तुम्ही कृपया नंतर मेकअप करा. त्यावर वर्षाताई निक्कीला म्हणतात, मला थोडं तयार व्हायलाच पाहिजे. तू व्यवस्थित तयार झालीस. पुढे निक्की वर्षाताईंना म्हणते, लिपस्टिक नंतर लावा, आधी बाहेर येऊन बसा, लिपस्टिक कोणी नाही पाहत तसही. घरातील सर्व सदस्य एकत्र जमल्यावर बिग बॉस आदेश देणार आहे. त्यांच्या आदेशाची सर्व सदस्य आतुरतेने वाट पाहत आहे. सर्व सदस्य बेडरूममध्ये मेकअप करणाऱ्या वर्षाताईंना बाहेर बोलवताना दिसत आहे. तुमच्यामुळे बिग बॉस देखील थांबलेत असं घरातील इतर सदस्य वर्षाताईंना म्हणत आहे. आता वर्षाताई लिव्हिंग एरियामध्ये आल्यावर बिग बॉस काय आदेश देणार हे जाणून घेण्यास तुम्ही किती उत्सुक आहात हे आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा.
Ratna Marathi Mediaला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.